नालेसफाईची कामं पूर्ण झाली असल्याचा दावा ठाणे महानगरपालिकेकडनं करण्यात येत आहे. मात्र आता नालेसफाई पूर्ण झाली असली तरी नालेसफाईचं काम करणाऱ्या ठेकेदारालाच पावसाळ्यात या नाल्याच्या ठिकाणी पाणी साचणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. जर एखाद्या नाल्याच्या ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचलं तर तिथे चर मारणं तसंच पाणी वाहण्यासाठी अडथळा ठरणाऱ्या बाबी दूर करणं आदी उपाययोजनासुद्धा ठेकेदाराला कराव्या लागणार आहे. त्यातही पाणी साचून नाल्यालगत राहणाऱ्या नागरिकांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये यासाठी ठेकेदाराने दक्षता घ्यावी असे स्पष्ट सूचना महापालिकेने दिल्या आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये जवळपास कळवा प्रभाग समितीमध्ये 201 नाले असून दिवा 131, नौपाडा 49, वागळे 38, लोकमान्यनगर सावरकर 34, थळसर 34, वर्तकनगर 29, माजीवाडा मानपाडा 44, मुंब्र्यात 80 नाले असल्याची नोंद आहे. या नालेसफाईच्या कामासाठी 10 कोटी 29 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला आहे.